पालिका निवडणुकीची आचारसंहिता कधीही जाहीर होऊ शकते. सर्वत्र निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आहेत. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीकडून विविध प्रभागात विकास कामांचे नारळ राष्ट्रवादीकडून फोडण्यात येत आहेत. आज आझाद रोड परिसरातील विकास कामांचा नारळ माजी नगराध्यक्ष बसवराज खणगावे यांच्यासह किरण कदम, गुंडू पाटील, अमर मंगले, नरेंद्र भद्रापूर, हारून सय्यद, रमजान अत्तार यांच्या उपस्थितीत फोडला. त्यावेळी माजी उपनगराध्यक्ष किरण कदम म्हणाले की आता नगराध्यक्ष पदाचे आरक्षण काहीही पडो, नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेसचाच असेल, अशी घोषणा त्यांनी यावेळी केली आणि गडहिंग्लज पालिकेवर राष्ट्रवादीचाच एक हाती झेंडा फडकेल यात तीळ मात्र शंका नाही, अशा आशावाद त्यांनी आज व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो.
पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीने विविध प्रभागात विकास कामांचा नारळ फोडण्यास प्रारंभ केलेला आहे, काय सांगाल?
गडहिंग्लज नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे नेते मुश्रीफ साहेब आणि या विभागाचे आमचे आमचे ज्येष्ठ आणि प्रमुख राजू खणगावे असतील, या ठिकाणचे मस्ती साहेब असतील, त्याचबरोबर नरेंद्र भद्रापूर असेल, शिवणे असतील आणि इथल्या सर्व नागरिक, त्याचबरोबर आमचे शहर अध्यक्ष बनणे असतील, यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या भविष्यकाळातल्या येणाऱ्या नगर परिषदेचे इलेक्शन कुठल्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण जागा नक्की जिंकायच्या ह्या हेतून, 100% जिंकायच्या ह्या हेतूने सगळ्या विकासाचं काम आणि विकासाचा महामेरू हा सर्व गावभर आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि इलेक्शन आली म्हणूनच नाही, तर इलेक्शनच्या अगोदर 2-3 वर्षापासून या शहराला जवळजवळ मुश्रीफ साहेबांनी 125 कोटीपेक्षा जास्त निधी दिलेला आहे आणि विविध थरामधली कामं, ग्राउंड असेल, दवाखाना असेल, आरोग्य व्यवस्था असतील, रस्ते असतील, गटारे असतील, गरिबांना न्याय मिळवण्याकरता त्यांना त्यांना <clears throat> त्यांच्या हक्काचं घर देण्याकरता देखील साहेब आणखी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते हे प्रयत्नशील आहेत.
किरण, त्याच पद्धतीनं आज नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर होतंय, काय वाटतंय आपल्याला?
अजून बहुतेक त्याचा निर्णय लागलेला नाही, आज जाहीर होणार असं समजते. कुठलंही आरक्षण पडू देत, मग ते ओपन पडू देत, SC पडू देत, महिला पडू देत, OBC पडू देत, सर्व थरातले सक्षम उमेदवार आमच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि राष्ट्रवादीचाच नगराध्यक्ष होणार, ही अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
सिद्धार्थ, त्याच पद्धतीनं आपण राष्ट्रवादीच्या शहर अध्यक्ष आहात, राष्ट्रवादी पक्षाची या निवडणुकीत वाटचाल कशी राहील?
आता गेल्या 5-7 वर्षामध्ये राष्ट्रवादीचं कार्य सगळ्या गडहिंग्लजला आणि सगळ्या अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहे. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हजारो कोटीचा निधी ह्या भागामध्ये आला. सगळ्या थरातली कामं झाली, शैक्षणिक धरून वैद्यकीय ह्याच्यापर्यंत, शेतकऱ्यांचा धरून उत्पादकांच्यापर्यंत सगळीच कामं झालेली आहेत. काही काम शिल्लक आहे असं दिसत नाही, पण जी काही असलेली कामं आहेत ती राष्ट्रवादीच्या मार्फतच पूर्ण होणार. सत्ता राष्ट्रवादीचीच येणार, नगराध्यक्षसुद्धा राष्ट्रवादीचाच होणार.
रजना, आपल्या प्रभागातच विकास कामांचा नारळ फुटलेला आहे, काय सांगाल?
बहुतेक करून सगळीच कामं संपलेली आहेत. आता जिथं आता आपण आता गटरीचं उद्घाटन केलं तिथं रस्त्याचं पण काम झालेलं आहे. नजीकच्या काळात मला वाटतं महिना 2 महिन्याचा उन्हाचा जर तडाखा जर बसला तर डांबरीकरण पण होऊन जाईल, कॉन्क्रीट गटर पण संपतील. म्हणजे कामं संपली, प्रभागातले माझ्या तरी कामं संपलेली आहेत.
धन्यवाद.